नमस्कार मित्रांनो, चालू घडामोडीच्या आजच्या या भागात आपण दोन हजार पंचवीसच्या ज्या काही महत्त्वाच्या घटना घडल्या आहेत त्या संदर्भातील प्रश्न, त्यांची उत्तरे आणि स्पष्टीकरण बघणार आहोत. भारतातील पहिली हायड्रोजन ट्रेन कोणत्या मार्गावर धावेल? पर्याय एक दिल्ली मुंबई, पर्याय दुसरा मुंबई पुणे, पर्याय तिसरा जिंद सोनीपत, पर्याय चौथा आग्रा वाराणसी. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे जिंद सोनीपत. भारतातील पहिली हायड्रोजन ट्रेन उत्तर रेल्वेच्या दिल्ली विभागाला देण्यात आली आहे. हरियाणातील जिंद सोनीपत मार्गावर हायड्रोजनवर चालणाऱ्या रेल्वे इंजिनची पहिली चाचणी केली जाईल. सध्या जगात जर्मनी, फ्रान्स, स्वीडन आणि चीन या चारच देशांत हायड्रोजनवर चालणाऱ्या रेल्वे धावत आहेत. E Y Entrepreneur of the Year India दोन हजार चोवीस पुरस्कार कोणाला देण्यात आला? दोन हजार एकोणीस या वर्षीचा पुरस्कार S S C C H S L दोन हजार वीस आणि दोन हजार एकवीस या परीक्षांमध्ये विचारला गेला होता. चला तर या प्रश्नाचे पर्याय बघूया. पर्याय पहिला अश्नीर ग्रोवर, पर्याय दुसरा नितीन कामत, पर्याय तिसरा रितेश अग्रवाल, पर्याय चौथा विराट कोहली. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे नितीन कामत. चला तर बघूया हे नितीन कामत कोण आहे. नितीन कामत हे online stock brokering company Zerodha लिमिटेडचे संस्थापक आणि मुख्य कार्यकारी अधिकारी म्हणजेच फाउंडर आणि सीईओ आहेत. झिरोधा कंपनी दोन हजार दहामध्ये स्थापन झाली. झिरोधा लिमिटेडने उच्च व्हॉल्यूम कमी मार्जिन मॉडेलमध्ये देशात डिस्काउंट ब्रोकरेज मॉडेलचा पाया रचला. दोन हजार पंचवीसचा प्रिट्झर आर्किटेक्चर पुरस्कार कोणाला देण्यात आला? पर्याय पहिला बाळकृष्ण विठ्ठलदास दोशी, पर्याय दुसरा सतीश गुजराल, पर्याय तिसरा ॲन लेकाटन, पर्याय चौथा लिऊ जियाकुन. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे लिऊ जियाकुन. दोन हजार पंचवीसचा प्रिट्झर आर्किटेक्चर पुरस्कार चीनी वास्तुविशारद लिऊ जियाकुन यांना दिला गेला. प्रिट्झर पुरस्काराला वास्तुकलेचा नोबेल पुरस्कार म्हणूनही ओळखले जाते. लिऊ जियाकुन यांनी चीनमध्ये अनेक महत्त्वपूर्ण इमारती आणि सार्वजनिक जागांची रचना केली. लिऊ जियाकुन यांच्या कामात स्थानिक संस्कृती, इतिहास आणि निसर्गाचा प्रभाव दिसून येतो. तसेच त्यांनी क्लासिक चीनी आर्किटेक्चरला आधुनिक पद्धतीने मांडले. चला तर बघूया हा पुरस्कार मिळालेले पहिले भारतीय कोण. बालकृष्ण विठ्ठलदास दोशी हे प्रिट्झर आर्किटेक्चर पुरस्कार मिळालेले पहिले भारतीय आहेत. त्यांना दोन हजार अठराचा प्रिट्झर आर्किटेक्चर पुरस्कार मिळाला होता.
अलीकडेच युनेस्कोच्या जागतिक वारसा स्थळांच्या तात्पुरत्या यादीत समाविष्ट करण्यात आलेले मुदुमल मेगालिथिक मेनहीर कोणत्या राज्यात आहे? पर्याय पहिला महाराष्ट्र, पर्याय दुसरा आसाम, पर्याय तिसरा तेलंगणा, पर्याय चौथा हिमाचल प्रदेश. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे तेलंगणा. तेलंगणाच्या नारायणपेठ जिल्ह्यातील मुदुमल गावापासून सुमारे चार किलोमीटर नैऋत्येस कृष्णा नदीच्या काठाजवळ हे मेगालिथिक मेनहीर आहे. एकोणनव्वद एकरमध्ये पसरलेले हे मेनहीर साडेतीन हजार वर्षांहून अधिक जुने मेगालिथिक मेनहीर स्थळ आहे. यात प्रत्येकी दहा ते पंधरा फूट उंच अशा जवळजवळ ऐंशी उंच मेनहीर आहेत. त्यासोबतच एका प्राचीन समुदायाच्या अंत्यसंस्काराशी संबंधित अंदाजे तीन हजार संरेखन दगड आहेत. हे स्थळ दक्षिण आशियातील मेगालिथिक परंपरेचे एक महत्त्वाचे अवशेष आहे. चला तर बघूया मेनहीर म्हणजे काय. मेनहीर हे मानवांनी उभारलेले असतात. मेनहीर हे मोठे उभे दगड असतात जे सहसा वरच्या दिशेने निमुळते होतात. मेनहीर हे एकटे म्हणजेच मोनोलिथ म्हणून किंवा समान दगडांच्या गटाचा भाग म्हणून आढळू शकतात. ते युरोप, आफ्रिका आणि आशियामध्ये मोठ्या प्रमाणात आढळून आले आहेत. I C C champion trophy दोन हजार पंचवीस कोणी जिंकली? पर्याय पहिला भारत, पर्याय दुसरा दक्षिण आफ्रिका, पर्याय तिसरा ऑस्ट्रेलिया, पर्याय चौथा न्यूझीलंड. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे भारत. अंतिम सामन्यात न्यूझीलंडचा चार विकेट्सने पराभव करून भारताने चॅम्पियन ट्रॉफीचे विजेतेपद पटकावले. I C C champion ट्रॉफीमध्ये भारताने तीन वेळा म्हणजेच दोन हजार दोन, दोन हजार तेरा आणि दोन हजार पंचवीसमध्ये विजेतेपद जिंकले आहे. I C C champions ट्रॉफीला mini world cup असेही म्हणतात. I C C champion trophy दोन हजार पंचवीसचे आयोजक देश पाकिस्तान आणि संयुक्त अरब अमिराती म्हणजेच यू ए ई हे देश होते. अंतिम सामना भारत आणि न्यूझीलंडमध्ये खेळला गेला. तर विजेता संघ म्हणजेच भारताचे कर्णधार रोहित शर्मा आणि उपविजेता संघ म्हणजेच न्यूझीलंड संघाचे कर्णधार मिशेल सँटनर हे होते. फायनल मॅच क्रिकेट स्टेडियमचे ठिकाण दुबई येथे होते. लोकनेते यशवंतराव चव्हाण यांनी खालीलपैकी कोणते पुस्तक लिहिले? हा प्रश्न Saral Seva bharti, maharashtra police भरती, त्याचप्रमाणे मुंबई पोलीस भरती दोन हजार सतरा यांमध्ये वारंवार विचारला गेला आहे. पर्याय पहिला सह्याद्रीचे वारे, पर्याय दुसरा ऋणानुबंध, पर्याय तिसरा कृष्णाकाठ, पर्याय चौथा वरीलपैकी सर्व.
या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे वरीलपैकी सर्व. चला तर लोकनेते यशवंतराव चव्हाण यांच्याबद्दल थोडक्यात माहिती बघू. लोकनेते यशवंतराव चव्हाण यांचा जन्म बारा मार्च एकोणीसशे चौदा रोजी सातारा जिल्ह्यातील देवराष्ट्रे या गावी एका सामान्य शेतकरी कुटुंबात झाला. सामान्य माणसाचा नेता म्हणजेच लोकनेते म्हणून ते लोकांमध्ये लोकप्रिय होते. यशवंतराव चव्हाण हे महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री होते. त्यांनी अठ्ठावीस जुलै एकोणीसशे एकोणऐंशी ते चौदा जानेवारी एकोणीसशे ऐंशी या काळात भारताचे उपपंतप्रधान म्हणूनही कामकाज बघितले आहे. पंचवीस नोव्हेंबर एकोणीसशे चौऱ्याऐंशी रोजी यशवंतराव चव्हाण यांचे दिल्लीत निधन झाले. लोकनेते यशवंतराव चव्हाण यांचे समाधीस्थळ कराड येथे कृष्णा कोयना नदीच्या प्रीतिसंगमावर आहे. अलीकडेच राष्ट्रकुल क्रीडा महासंघाचे म्हणजेच कॉमनवेल्थ गेम्स फेडरेशनचे ब्रँडिंगसाठीचे नवीन नाव काय? पर्याय पहिला कॉमनवेल्थ युनियन, पर्याय दुसरा कॉमनवेल्थ टीम, पर्याय तिसरा कॉमनवेल्थ स्पोर्ट, पर्याय चौथा कॉमनवेल्थ ॲथलेटिक्स. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे कॉमनवेल्थ स्पोर्ट्स. कॉमनवेल्थ गेम्स फेडरेशनने घोषणा केली आहे की ते आता कॉमनवेल्थ स्पोर्ट्स म्हणून ओळखले जाईल. कॉमनवेल्थ गेम फेडरेशन म्हणजेच राष्ट्रकुल क्रीडा महासंघ ही एक आंतरराष्ट्रीय क्रीडा संस्था आहे, जी राष्ट्रकुल देशांमधील खेळाडूंसाठी दर चार वर्षांनी राष्ट्रकुल क्रीडा म्हणजेच कॉमनवेल्थ गेम्स आयोजित करते. या संस्थेचे मुख्यालय इंग्लंड देशातील लंडन या शहरात आहे. देशातील पहिल्या नदी डॉल्फिन गणना अहवालानुसार कोणत्या राज्यात सर्वाधिक डॉल्फिन आहेत? पर्याय पहिला बिहार, पर्याय दुसरा उत्तर प्रदेश, पर्याय तिसरा पश्चिम बंगाल, पर्याय चौथा आसाम. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे उत्तर प्रदेश. देशातील पहिल्या नदी डॉल्फिन गणना अहवालानुसार उत्तर प्रदेश राज्यात सर्वाधिक डॉल्फिन आढळल्याचे नोंदवले गेले. देशात एकूण डॉल्फिनची संख्या सहा हजार तीनशे सत्तावीस आहे. उत्तर प्रदेश राज्यात सर्वाधिक म्हणजेच दोन हजार तीनशे सत्त्याण्णव डॉल्फिन आहेत. दुसऱ्या नंबरला बिहार राज्य असून बिहारमध्ये दोन हजार दोनशे वीस डॉल्फिनची संख्या नोंदवली गेली. अलीकडेच माधव राष्ट्रीय उद्यानाला देशातील अठ्ठावन्नावा व्याघ्र प्रकल्प म्हणून घोषित केले. तर हा व्याघ्र प्रकल्प खालीलपैकी कोणत्या राज्यात आहे? पर्याय पहिला महाराष्ट्र, पर्याय दुसरा हिमाचल प्रदेश, पर्याय तिसरा मध्य प्रदेश, पर्याय चौथा गुजरात.
या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे मध्य प्रदेश. केंद्र सरकारने अलीकडेच मध्य प्रदेशातील माधव राष्ट्रीय उद्यानाला देशातील अठ्ठावन्नावा व्याघ्र प्रकल्प म्हणून घोषित केले. माधव राष्ट्रीय उद्यान हे मध्य प्रदेशातील शिवपुरी जिल्ह्यात आहे. हा प्रकल्प मध्य प्रदेशातील नववा व्याघ्र प्रकल्प आहे, तर भारतातील हा अठ्ठावन्नावा व्याघ्र प्रकल्प आहे. राष्ट्रीय महामार्ग पंचवीस, ज्याला आपण जुना झाशी रोड म्हणतो, आणि राष्ट्रीय महामार्ग तीन, ज्याला आपण आग्रा मुंबई रोड म्हणतो, हे राष्ट्रीय महामार्ग माधव राष्ट्रीय उद्यानातून जातात. आयफा अवॉर्ड्स दोन हजार पंचवीस मध्ये कोणत्या चित्रपटाला सर्वोत्कृष्ट चित्रपटाचा पुरस्कार मिळाला? पर्याय पहिला लापता लेडीज, पर्याय दुसरा भूलभुलैया थ्री, पर्याय तिसरा शैतान, पर्याय चौथा किल. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे लापता लेडीज. आंतरराष्ट्रीय भारतीय चित्रपट अकादमी म्हणजेच आयफा पुरस्कार सोहळा राजस्थानातील जयपूर येथे पार पडला. या भव्य कार्यक्रमाने भारतीय चित्रपटसृष्टीतील सर्वोत्तम कलाकारांचा सन्मान करून आपला पंचवीसावा वर्धापन दिन साजरा केला. या सोहळ्यात दोन हजार चोवीस मध्ये रिलीज झालेल्या उत्कृष्ट कलाकृतींना सन्मानित करण्यात आलं. या सोहळ्यात सर्वात जास्त पुरस्कार पटकावणारा सिनेमा लापता लेडीज ठरला. चला तर अन्य पुरस्कार बघूया. सर्वोत्कृष्ट चित्रपट लापता लेडीज, सर्वोत्कृष्ट दिग्दर्शक किरण राव लापता लेडीज पिक्चरसाठी, सर्वोत्कृष्ट अभिनेता कार्तिक आर्यन भूलभुलैया थ्री चित्रपटासाठी, सर्वोत्कृष्ट अभिनेत्री नितांशी गोयल लापता लेडीज चित्रपटासाठी, सर्वोत्कृष्ट खलनायक राघव जुयाल किल या चित्रपटासाठी आणि भारतीय सिनेमासाठी विशेष योगदानाचा पुरस्कार राकेश रोशन यांना देण्यात आला. भारतीय हवाई दलातील माजी सैनिकांना पाठिंबा देण्यासाठी खालीलपैकी कोणत्या बँकेने हवाई अनुभवी कल्याण केंद्र प्रकल्प सुरू केला? पर्याय पहिला एस बी आय बँक, पर्याय दुसरा I C I C I bank, पर्याय तिसरा H D F C bank, पर्याय चौथा पंजाब नॅशनल बँक. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे H D F C bank. H D F C बँकेने त्यांच्या परिवर्तन उपक्रमाअंतर्गत हवाई अनुभवी कल्याण केंद्र प्रकल्प सुरू करण्यासाठी भारतीय हवाई दल म्हणजेच इंडियन एअरफोर्स आणि सी एस सी अकॅडमीसोबत सामंजस्य करार म्हणजेच मेमोरँडम ऑफ अंडरस्टँडिंग केला आहे. हा उपक्रम संरक्षण क्षेत्रातील निवृत्ती वेतनधारक, माजी सैनिक आणि त्यांच्या कुटुंबियांना आर्थिक सेवा, कौशल्य विकास आणि आर्थिक समावेशकता प्रदान करून पाठिंबा देण्यासाठी डिझाईन केला आहे. या प्रकल्पाअंतर्गत पाचशेहून अधिक सरकार ते नागरिक म्हणजेच गव्हर्नमेंट टू सिटीजन आणि व्यवसाय ते ग्राहक म्हणजेच बिझनेस टू कस्टमर सेवांचा लाभ देण्यात येणार आहे. उदाहरणार्थ, आधार सेवा, राष्ट्रीय पेन्शन योजना, पॅन कार्ड, पासपोर्ट, स्पर्श पेन्शन सेवांद्वारे पेन्शन सेटलमेंट आणि समर्थन, बिल पेमेंट कलेक्शन इत्यादी. भारतातील पहिल्या जागतिक शांती केंद्राचे उद्घाटन कोठे करण्यात आले? पर्याय पहिला गुरुग्राम, पर्याय दुसरा अमरावती, पर्याय तिसरा गांधीनगर, पर्याय चौथा वाराणसी. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे गुरुग्राम. हरियाणातील गुरुग्राम येथे देशातील पहिल्या जागतिक शांतता केंद्राचे उद्घाटन करण्यात आले. जैन आचार्य लोकेश मुनी यांच्या मार्गदर्शनाखाली अहिंसा विश्व भारतीने या केंद्राची स्थापना केली आहे. या केंद्राचा उद्देश अहिंसा, आध्यात्मिक जागरूकता, मानवी मूल्ये आणि वैश्विक बंधुता यांना प्रोत्साहन देणे हे आहे. खालीलपैकी कोणती महानगरपालिका ही अर्थसंकल्पात स्वतंत्र हवामान प्रकरण समाविष्ट करणारी पहिली शहरी स्थानिक संस्था ठरली आहे? पर्याय पहिला पुणे, पर्याय दुसरा बंगळूर, पर्याय तिसरा नवी दिल्ली आणि पर्याय चौथा अहमदाबाद. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे अहमदाबाद. अहमदाबाद महानगरपालिका हे दोन हजार पंचवीस सव्वीसच्या अर्थसंकल्पात स्वतंत्र हवामान प्रकरण समाविष्ट करणारे भारतातील पहिली शहरी स्थानिक संस्था ठरले. शाश्वत आणि हवामान अंदाजपत्रक या अंतर्गत अहमदाबाद म्युनिसिपल कॉर्पोरेशनच्या पंधरा हजार पाचशे दोन कोटींच्या एकूण अंदाजपत्रकातील जवळजवळ पाच हजार सहाशे एकोणीस पॉईंट सत्तावन्न कोटी रुपये म्हणजेच एक तृतीयांशहून अधिक रक्कम हवामान कृतीसाठी राखीव ठेवण्यात आले आहेत. या निधीतून शून्य कार्बन उत्सर्जन आणि हवामान संवेदनशील शहराच्या ब्ल्यू प्रिंटला पाठबळ मिळेल असा अंदाज आहे. अलीकडेच कायदेशीर व्यवहार विभागाच्या सचिवपदी पहिल्यांदाच एका महिलेची नियुक्ती करण्यात आली आहे, तर त्या महिला कोण? पर्याय पहिला सुजाता सौनिक, पर्याय दुसरा अंजू राठी राणा, पर्याय तिसरा रश्मी शुक्ला, पर्याय चौथा नीना सिंग. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे अंजू राठी राणा. डॉक्टर अंजू राठी राणा यांची कायदा आणि न्याय मंत्रालयाच्या कायदेशीर व्यवहार विभागाच्या सचिवपदी नियुक्ती झाली आहे. कायदा सचिव म्हणजेच लॉ सेक्रेटरी या पदावर नियुक्त होणाऱ्या त्या भारतातील पहिल्या महिला आहेत. लॉ सेक्रेटरी हे पद ज्याला अधिकृतपणे कायदेशीर व्यवहार सचिव म्हणजेच सेक्रेटरी लीगल अफेअर्स म्हणूनही ओळखले जाते. चला तर काही I am P notes बघूया.
अंजू राठी राणा भारताच्या पहिल्या महिला केंद्रीय कायदा सचिव. सुजाता सौनिक महाराष्ट्राच्या पहिल्या महिला मुख्य सचिव. रश्मी शुक्ला महाराष्ट्राच्या पहिल्या महिला पोलीस महासंचालक. नीना सिंग केंद्रीय औद्योगिक सुरक्षा बल म्हणजेच सी I S एफच्या पहिल्या महिला महासंचालक. वेटलँड वाईज यूज या रामसर पुरस्काराने सन्मानित होणारी पहिली भारतीय व्यक्ती कोण? पर्याय पहिला जयश्री व्यंकटेशन, पर्याय दुसरा मेधा पाटकर, पर्याय तिसरा सुधा मूर्ती, पर्याय चौथा नीता अंबानी. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे जयश्री व्यंकटेशन. डॉक्टर जयश्री व्यंकटेशन यांना वेटलँड वाईज यूज या श्रेणीमध्ये प्रतिष्ठित रामसर पुरस्काराने सन्मानित करण्यात आले आहे. हा पुरस्कार जिंकणाऱ्या डॉक्टर जयश्री व्यंकटेशन या पहिल्या भारतीय ठरल्या आहेत. वेटलँड वाईज यूज रामसर पुरस्कार हा पाणथळ जागांच्या शाश्वत व्यवस्थापनात योगदान दिल्याबद्दल जागतिक स्तरावर मान्यताप्राप्त पुरस्कार आहे. डॉक्टर जयश्री व्यंकटेशन या चेन्नई येथील केअर अर्थ ट्रस्टच्या सहसंस्थापक आहेत. केअर अर्थ ट्रस्ट ही एक गैरसरकारी म्हणजेच एक एन जी ओ आहे, जी संशोधन, वकिली आणि क्षमता बांधणीद्वारे जैवविविधतेचे संवर्धन करण्यासाठी काम करते. आजचा व्हिडिओ पूर्ण बघण्यासाठी धन्यवाद. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा. हा व्हिडिओ तुमच्या मित्रांना शेअर करा, व्हिडिओला लाईक करा आणि T C S nine या आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया चालू घडामोडीच्या पुढच्या भागात. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.